आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या निमित्ताने वृक्षारोपण व भव्य रक्तदान शिबिर असे विविध उपक्रम साजरे करण्यात आले. समाजातील कार्यकर्ते व मान्यवरांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. तसेच संध्याकाळी टाळ व मृदुंगाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. नाभिक समाजाचे नवनियुक्त अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर चेतन विजय गांगुर्डे यांचा समाज बांधव व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व उपाध्यक्षपदी विजय दीपक गांगुर्डे यांची निवड करण्यात आली. तसेच सदर कार्यक्रमास बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी देखील उपस्थित राहून संत सेना महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन केले, तसेच समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघसह हरिकृष्ण भास्कर.